Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सूरज शीलवंतला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या खाजगी सावकारावर मोक्का अंतर्गत कारवाई करा, आरपीआय आंबेडकर गट राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांची मागणी. Republican Party of India Ambedkar गटाच्या वतीने गोंदवले खुर्द, तालुका माण येथील आत्महत्याग्रस्त सूरज शीलवंत यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन कुटुंबियांचं सांत्वन करण्यात आलं. या भेटीवेळी Republican Party of India Ambedkar गटाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ, महाराष्ट्र राज्य प्रदेश संघटक कैलासभाऊ जोगदंड, सातारा जिल्हा युवक अध्यक्ष सोमनाथ तात्या धोत्रे, सातारा जिल्हा युवक सचिव अनिल उमापे, पार्टी सेल जिल्हाध्यक्ष विशाल भोसले, पश्चिम महाराष्ट्र संघटक अतुल गरड, खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे, माण तालुका अध्यक्ष सनी खरात, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष दामिनीताई निंबाळकर, जिल्हा उपाध्यक्ष स्मिताताई जगताप खरात साळुंखे, बहुसंख्येने महिला आघाडी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी शीलवंत कुटुंबावर घडलेला प्रकार हा माणुसकीच्या दृष्टीने काळीमा फासणारा असून सूरज शीलवंत याने खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. या कारणानं शीलवंत कुटुंबावर उपासमारी व हलाखीची वेळ आली. या प्रकरणी खाजगी सावकारांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अन्यथा Republican Party of India Ambedkar गटाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असं सांगत दादासाहेब ओव्हाळ यांनी सातारा पोलीस अधीक्षक यांना दूरध्वनी करून शीलवंत कुटुंबावर झालेल्या अन्यायाचं गांभीर्य कळवले. त्याचबरोबर या प्रकरणातील म्होरक्या शोधावा असं सांगितलं. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी तातडीनं नवीन पथक तयार करून फरार आरोपीची शोध मोहीम सुरू केली असल्याचं सांगितलं. यावेळी Republican Party of India Ambedkar गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.